आज आहे वेळा अमावस्या आणि वेळा अमावस्या असलं की घरातील सगळेच जण लवकर उठून सगळी तयारी करून शेतामध्ये जातात. तर तसंच काहीसं इथे सगळी तयारी झाली आहे आणि जे काही सामान लागणार आहे जेवणाचं, नैवेद्याचं, ते सगळं घेऊन सगळेच जण शेतामध्ये आले. शेतामध्ये पाहू शकताय पूर्ण असं जिकडे पाहाल तुम्हाला तिकडे हिरवं हिरवंच दिसेल आणि इथलं वातावरणसुद्धा खूप छान असतं आणि शेवटी निसर्गा म्हटलं की काही बोलायचा विषयच नाही आहे. तर वेळा अमावस्या मराठवाड्यामध्ये खूप जास्त आणि प्रचंड प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने साजरी केली जाते. देवाची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवून मग सगळेजणच जेवायला बसतात आणि सगळेजण एकत्र आल्यामुळे या दिवशीची मज्जा ही खरंच खूप जास्त वेगळी असते. तर या दर्शवेळा अमावस्याला येळवस असं सुद्धा म्हणतात. शेतातील काळ्या आईचं ऋण फेडण्यासाठी शेतकरी तिची मनोभावे पूजा करतात. आजच्या दिवशी शेतामध्ये कडब्याच्या खोपीत लक्ष्मी देवीची प्रतिष्ठापना केली जाते आणि तिला नैवेद्य दाखवला जातो. शेतातील पांडवांना नवा रंग दिला जातो. तसेच रब्बी हंगामातील पिके गहू, हरभरा, ज्वारी, करडई, सूर्यफूल या पिकात चर शिंपून पीक चांगलं येऊ दे अशी देवाकडे सुद्धा प्रार्थना केली जाते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्वच पाहायला मिळेल आणि त्यानंतर मग सर्वजणच भोजनाचा आनंद घेतात. आयुर्वेदानुसार ऋतूनुसार घेतला जाणारा आहार शरीरास पोषक असतो. हिवाळ्यात फळे आणि पालेभाज्या खाण्याचा सल्ला दिला जातो. हिवाळ्यात भूक जास्त लागते, तसेच पचनसंस्था चांगली राहते. शरीर कोरडं पडू नये यासाठी अनेकदा स्निग्ध पदार्थांची आवश्यकता असते. यामुळेच वेळा अमावस्येला बाजरीची भाकरी आणि गरम पदार्थांची मेजवानी असते. या दिवशी सोळा भाज्या एकत्र करून त्यांची भाजी बनवली जाते. त्याचबरोबर बाजरीचं पीठ उकडून त्याचे उंडे बनवले जातात. गूळ शरीरासाठी उष्ण असतो म्हणून गूळ घालून गव्हाची खीर बनवली जाते, जी की सगळ्यांनाच खूप जास्त आवडते आणि भरपूर पोटभर अशी गव्हाची खीर सगळेच जण खातात. तसंच हे सगळं पचवण्यासाठी ज्वारीचं पीठ रात्रभर ताकात भिजवून आंबीलसुद्धा बनवली जाते आणि जेवण झाल्यानंतर ही आंबील सगळेच जण खूप जास्त आवडीने पितात. इथे पिकात चर शिंपून पीक चांगलं येऊ दे अशी प्रार्थना करत आहेत. आणि खरं सांगायचं म्हटलं तर वेळा अमावस्या हा सण मूळ कर्नाटकी आहे, पण हा सण महाराष्ट्रात धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड या भागांमध्ये जास्त साजरा केला जातो आणि सर्वच जण या सणाची आतुरतेने वर्षभर वाट पाहत असतात.
जेव्हा वेळा अमावस्याला शेतामध्ये येतो तर शेतामध्ये सगळीकडेच आपली सैर तर झालीच पाहिजे. सगळीकडे फेरफटका मारणं हे खूप जास्त गरजेचं असतं. वेगवेगळी पिके पाहणे, कुठे काय लागले, कसं आहे, हे सगळं पण आपल्याला याच दिवशी पाहायला मिळतं. कारण दररोज तर आपण शेतामध्ये जात नाहीत आणि तेवढं जास्त आपण काही करत नाहीत. तर त्यामुळे मुद्दामून बरेच जण या दिवशी सुट्टी काढून शेतामध्ये जातात आणि शेतातल्या या सगळ्याच गोष्टींचा खूप जास्त आनंद घेतात. त्यासोबत मी सुरुवातीलाच जसं सांगितलं की आपण शेतामध्ये म्हणजे आपल्या काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी येतो, तर त्यामुळे जे काही आपल्या शेतामध्ये आहे तर त्या सगळ्यांचीच आपण छान मनोभावे पूजा करतो. इथे बोर जी आहे तर त्याची मोटार आहे त्याचीसुद्धा इथे पूजा करून घेतली. आणि आता सगळं झाल्यानंतर जेवण पण केलं आणि जेवणानंतर थोडंसं फेरफटका मारणं जे गरजेचं असतं तर ते पण इथे चालू आहे. तर अशा पद्धतीने हे शेतातले काही घालवलेले क्षण तुमच्यासोबत शेअर केलेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.